माझे माझेवर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये हो खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंवा वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावनाच्या तमाम शिवसैनिकांनी होती आनंदाचा आनंदाचं शहर आज नितीन जी असतील सुनील जी असतील आमचे शहर प्रमुख आहेत तालुका प्रमुख आहेत प्रमुख आहेत या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं हे खरोखरच आनंद होतोय या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज असा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच गेला आहे पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील युवक असतील या सर्व संघटनेने निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुढचा मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती त्यांचं कार्यालय घेऊनच त्यांना मताच्या माध्यमातून लोकशाहीच्या का माध्यमातून काढण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय फिक्स आमदार त्यांनाही गॅरंटी नाही म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावा लागतो यातूनच आपल्याला स्पष्ट होईल का हवा चाललेली आहे गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण धरून असेल घडून असेल असेल या सर्व मालुकेची आहे देखील बैठक काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलणे आपण सुरू आहेत अंतिम स्तरावरती आहेत काहीतरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या गर्जत असेल विरोध असेल आणि निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल मी असेल मोहन पाटीलजी असतील भोयसाहेब माजी आमदारांनी सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला सुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निवड फक्त कार्यालय नाही तर पुढच्या काळामध्ये त्या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यक्रम पण देखील राहणार आहे आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो फॉर्म हो। सर्टिफिकेट सर्वजण उपस्थित राहू असा निर्धारित पक्ष देईन तो उमेदवार मागे उभं राहणं सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता का आम्ही सर्वजण एक संघाने एक जिल्हनी एक जोमाने कारण शेवटी समोरचा जो शत्रू आहे आपल्याला माहीत आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने हमेशा दाखवण्याचं काम चाललेलं आहे वेगवेगळे धडपड निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे आणि आता काय आमचा जो शत्रू आहे तो किती जर शत्रुसमजत नाही कारण ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत तर त्याच राष्ट्रवादीच्या बद्दल पन आता उशिरा होईना पण शहाणपणा आता थोडा सुटलेला दिसतोय आणि आता ते एक जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला आपल्याला मिळते आणि आत्ता त्यांना ते दीड दोन वर्षाची सत्ता जाणार आहे आल्यानंतर लक्षात आल्यानंतर हे राष्ट्रवादीचे विद्वान असलेले अनुजादाचा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे नहीं, नहीं नहीं मा मा असा त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतोय असा असता तरी देखील काय हरकत नाही की त्यांना त्यांच्या पक्षामध्ये काय आम्ही बघायची गरज नाही परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील मावळमध्ये दुर्दैवाने आम्हाला आकडा सामोरे जावं लागलं असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेनी आदरणीय पक्ष पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे आदरणीय शरद चंद्रीजी पवार शेकपाचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते नेते आहेत नाना पटोळजी असतील पृथ्वीराज चव्हाणजी असतील बाळासाहेब थोरात असतील यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकलेली आहे आणि आम्ही एवढ्याच आघाडी पुरता मर्यादित न राहता ती आघाडी अजून कशी वाढवायची या व्यूरचनेच्या माध्यमातूनच बी एल ए असेल बी एल ओ असेल त्याचाही सर्वेक्षण स्वतःवरून सर देता येणं ही जबाबदारी पक्षाच्या वतीने दिली गेली होती त्यांनीही प्रामाणिकपणे येऊन सर्व पाणी करण्याचं काम केलं आणि एक अत्यंत उत्तम तयारी कर्जतमध्ये झाली असा ती रिपोर्ट त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये दिलेला आहे त्याचा अर्थ असा आहे की सर्व यंत्रणा जी लोकसभेला होती त्याहीपेक्षा जास्त यंत्रणा या विधानसभेला पूर्ण ताकदीने या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या घटकांना घेऊन आम्ही जाण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज शिवालयाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून भपोलीवरून झाली असं म्हटलं तर ते योग्य धन्यवाद